आणि मी आज आलो आहे मरीन लाईन्स आपला गिरगाव चौपाटीला आणि माझ्यासोबत आहेत राज. राज तर बघू शकता हे कमला नेहरू पार्क आहे आणि हे ॲक्च्युली एकच आहे. ॲक्च्युली मी मग आपण दोन दोन होतो. बघू शकता आपण या गार्डनमधनं बाहेर पडलो आणि समोरच म्हणजे तेच गार्डनचा चौथा गेट आहे आणि आपण पहिल्या गेटने आतमध्ये शिरलेले. आणि हे समोरच मातेचं बूट बघितल्यानंतर समोर तुम्हाला गिरगाव चौपाटीचा व्ह्यू दिसू शकतो आणि त्या साईडनं रस्त्याने आपण आलो. म्हणजे जाताना आपल्याला मोर दिसलं, ते आता येताना पण मोर होतं, तेच होतं का माहीत नाही, पण एकदम जवळून आणि मुंबई ठिकाणी असं मोर बघण्यासारखं म्हणजे दिसलं म्हणजे खूप ही आहे गोष्ट गावात. तर नमस्कार मित्रांनो, कशा सर्व हसताय ना, हसलेच पाहिजे. तर खूप दिवसांनी व्हिडिओ आपली येणार आहे यूट्यूबवरती आणि मला आता गावानं आल्यास ही पहिल्यांदा आपण व्हिडिओ शूट करत आहोत. आणि मी आज आलो आहे मरीन लाईन्स आपला गिरगाव चौपाटीला आणि माझ्यासोबत आहेत राज. राज हे राज राजचा मित्र आहे आणि पाटीकर दादा आहे. तर आपण आज मरीन लाईन्सला सॉरी गिरगाव चौपाटीला आलो आहोत आणि पाटीकर तुम्हाला माहिती आहे चर्नी रोड इथून आहे आणि तिथनं तुम्हाला जर मरीन लाईन्सला यायचं तर जवळ पडतो तो. आणि आज आपण जातो जसं आपण पहिले व्हिडिओमध्ये बोललो एका म्हणजे खूप आधी बाबुलनाथ व्हिडिओ एक शूट केलेली तुम्ही बघितली असणार, त्यामध्ये बोललं की जवळजवळ जे आपले ठिकाण असतील ते आपण फिरून तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करीन आणि तेच ठिकाण तुम्हाला दाखवतो. आज आपण मरीन लाईन्स सॉरी गिरगाव चौपाटीवरनं सर्वात जवळचे तीन गार्डन आहेत, ती तीन गार्डन तुम्हाला दाखवतो मी आणि कसं जायचं ते पण तुम्हाला रस्ता सांगतो. वरती एक एक म्हातारीचा बूट बोलतात तो गार्डन, अच्छा ॲक्च्युली त्या नाव मला पण माहीत नाही पण म्हातारीचा बूट बोलतात. आणि खाली एक प्रियदर्शन गार्डन आहे काय आणि त्या बाजूला एक गार्डन आहे छोटा, तुम्ही कधी आले असणार तुम्हाला माहिती असेल. पण बाकी काय नाही, बाकी तुम्हाला मी कसं जायचं इथून आणि कुठे जायचं आणि काय काय आहे ते तुम्हाला ह्या ब्लॉगमध्ये दाखवायचा प्रयत्न करतो. बाकी तुम्हाला व्हिडिओ आवडली असेल सॉरी व्हिडिओ आवडेल का नाही आवडेल ते पण लाईक करा आणि कमेंट करून नक्की सांगा पुढे जर तुम्हाला व्हिडिओ आवडली तर. तर पुढे व्हिडिओ बघितला चर्नी रोडवरून येताना तुम्हाला रोड लागतो आणि हे पूर्ण असं गिरगाव चौपाटी आहे आणि आपल्याला जायचं त्या साईडला. म्हणजे तुम्ही जर समोर समोर इकडून आलेत नसेल सरळ सरळ तर जर गिरगाव चौपाटी कुणा पण बोललं ना तर गिरगाव चौपाटी इकडून सरळ जायचा. आणि हे ॲक्च्युली वालकेश्वर जायचा रस्ता आहे इकडं, म्हणजे हा पूर्ण रोड हायवे रोड लागतो, इथून रोड लागतो तो असं इकडं वालकेश्वरमध्ये जायला. आणि हे पुढं तुम्हाला ग्रीन ग्रीन दिसते ना झाड, हे बघा हे इथे, तर इथे आपल्याला जायचं आहे. ह्या गार्डन आतमध्ये गार्डन आहे, तर तुम्हाला पुढे मी दाखवतो. चालत चालत आलो तिथनं म्हणजे गिरगाव चौपाटी बघण्याचं एक नवीन बनवलं आहे, ते पण तुम्हाला बघतो दाखवायचा प्रयत्न करतो. हे बघा खूप छान असं आहे, हे पूर्ण मरीन लाईन्सचा व्ह्यू दिसतो इकडून गिरगाव चौपाटीचा आणि मरीन लाईन्सचा इकडं पुढं असं. आणि आपण तिकडून चर्नी रोडच्या इथून चालत चालत आलो आहोत आणि तुम्हाला जर यायचं असं ते स्ट्रेटच असं या इथून स्ट्रेट स्ट्रेट आणि
अरे जब भी अपन वाटर
स्ट्रेट आलात ना तुम्ही पुढे हे दिसेल क्रॉस केला होता समोर रोड क्रॉस केलेला आहे आणि इथे तुम्ही बघू शकता वरती वालकेश्वर म्हणून लिहिलेलं आहे. इथून सरळ सरळ जायचं आपल्याला. आणि हे खूप असं म्हणजे वरती सरळ सरळ हे जो रोड हा रोड आहे ना, त्या रोडने तुम्हाला पूर्ण पूर्ण असं वरती जायचं आहे. तुम्ही असं वरती चढ चढ चालत ना, म्हणजे तुम्हाला हे खाली बघता म्हणजे खूप असं वरती चढत चालत. आणि हे वरती गा इथं बाजूला एक मालाबार हिल म्हणून एक आहे, आतमध्ये आहे, ते तुम्हाला दाखवतो. कोण मोर आहे आतमध्ये? कुठे कुठे दाखव दाखव दाखव. आईला हे बघा, हे बघा किती सुंदर असं एक मोर पण दिसले आपल्याला. म्हणजे वरती मोर पाय.
Video video.
आणि तुम्ही खालून असं वरती वरती आलात ना, म्हणजे तुम्हाला हे इथं लागतो. इथून आणखी थोडं वरती जायचं आणि हे इकडून इकडून पायऱ्या पायऱ्या आणि इकडून सरळ चालत चालत जायला असा खालून. तर आपण पायऱ्या चालून जाऊया. त्यानंतर आणखी एक मंदिर पण लागते इथं गणपतीचं. इथे नाही, इथं आपलं मंदिर, इथं मालाबार हिलच आहे आणि इथं तिकीट लागतं ऍक्च्युली. इथं आपण एक दिवशी येऊच. इथं मालाबार हिल्स आहे आणि इथं आतमध्ये येण्यासाठी पहिले तिकीट बुक करायला लागतो ऑनलाईन, ते पण तुम्हाला दाखवतो. इथं खूप काही महिन्यांच्या वरती असं फिरण्यासारखं आहे. ते तुम्ही खूप व्हिडिओमध्ये बघू शकता, नेटवरती टाका, गुगलवरती, यूट्यूबवरती की मालाबार हिल म्हणून. तो खूप आतमध्ये छानच आहे. आपण पण एक दिवशी येऊ आणि तुम्हाला दाखवतो. आणखी थोडंसं आपल्या चढत आहे आणि त्यानंतर इथंच हे वरती गार्डन आहे. इथं दोन गार्डन आहेत, ते म्हातारीचं बूट आणि ते दुसरं कोणतं आहे गार्डन. आणि खूप छान असं आहे बघा. हे खालून आपण एवढं वरती चढत आलो, इकडे मालाबार हिल आहे आणि आपण आता वरती आलो आहोत. आता इकडून वरून चढत चढत आलो आहोत, खालून सॉरी वरती चढत चढत. आणि हे इथून आलात ना तुम्ही, हे मालाबार हिल इथं नाका दिसेल तुम्हाला. आणि ह्या नाक्यापासूनच तुम्हाला सरळ आला तर मग डाव्या साईडला फिरा, सॉरी उजव्या साईडला फिरा आणि हे रोड पकडा तुम्ही सरळ सरळ. आणि समोरच तुम्हाला दोन गार्डन दिसतील, एक ह्या साईडला आहे आणि एक ह्या साईडला आहे. तर आपण आता स्ट्रीट गार्डनच्या इथं जाऊ. तर बघू शकता हे कमला नेहरू पार्क आहे आणि हे ॲक्च्युली एकच आहे. ॲक्च्युली मी मग आपण दोन दोन होतो, कारण एक ह्या साईडला आणि एक ह्या साईडला आहे. आणि आपण आता आलो आहोत. राजभाई काय बोलू शकता, पहिल्यांदा आलात ना तू?
पहिल्यांदा.
बघ आता हा मित्र आहे त्याचा, तो पण पहिल्यांदा आला आहे आणि इकडे दादा आहे. तर बघू कसं आहे ते वरती गार्डन, तसं बघूया. तुम्ही बघू शकता आता आपण गार्डनमध्ये आलो आहोत आणि हे पूर्ण असं गार्डन आहे आणि खूप छान असं गार्डन आहे. मी म्हणजे इथं मी जेव्हा मुंबईमध्ये फर्स्ट टाईम आलो तेव्हा आलेलो आणि त्यानंतर आता खूप दिवसानंतर आलो आहे. कुठे? अरे खूप गेट आहे, हा पहिला गेट आहे, तिकडून दोन गेट आहेत आणखी. आणि तो तिक त्या साईडला याला जो म्हातारीचं बूट आहे ना तिथं एक गेट आहे. तर आता बघूया गार्डन, मी तुम्हाला गार्डनचा फेरफटका मारतो. ह्या गार्डनमध्ये एवढं दाखवण्याचा काय नाही, तो दुसरा आहे बाजूचाच गार्डन, तो पण कमला नेहरू पार्कच आहे. मी मगापासून दोन दोन गार्ड तीन तीन गार्डन बोलतो, पण ॲक्च्युली तो दोनच गार्डन आहे. एक गार्डन खाली आहे, ते पी डी पी गार्डन आहे, प्रियदर्शन गार्डन, ते तुम्हाला दाखवण्याचा थोडा वेळ जातो.
बोलणारा कावला आपल्याला दिलेला आहे इथे.
बघू शकता तुम्ही, खूप छान असं ग्रीन पूर्ण हिरवा हिरवा असं पूर्ण आहे गार्डन. आणि आतमध्ये खूप नर्सरी आहे, इथे खूप झाडं बिडं पण लावलेले आहेत, तुम्ही बघू शकता बघा, खूप छान असं गार्डन आहे. तर आता आपण गार्डन फिरून झालं आहे आणि हा पहिला गेट फिरून झाला. आता आपण ते म्हातारीचं बूट आहे तो गार्डन म्हणजे त्या साईडला फिरायला जाऊ आणि तो ॲक्च्युली समोरच आहे. आणि हा पहिला हे था होता माझा गेट आणि तो ॲक्च्युली तिसरा गेट का काय चौथा गेट आहे, त्या गेटला आपण जाऊ आणि तिथे तुम्हाला म्हातारीचा बूट दाखवतो प्रॉपर कसा आहे ते. तुम्ही आला असला कधी तर बघा, मी तर खूप लहानपणी पाहिलो आणि आता जेव्हा मुंबईला आलो स्टार्टिंगला आणि आता मेच्या आधी आलेलो एकदा, तर आता आपण म्हातारीचा बूट बघूया. तर पुढे कोणी नवीन असेल तर एवढा सांगेल, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा चॅनलला आणि पुढे जसं व्हिडिओ बघित राहता. बघू शकता आपण या गार्डनमधनं बाहेर पडलो आणि समोरच म्हणजे तेच गार्डनचा चौथा गेट आहे आणि आपण पहिल्या गेटने आतमध्ये शिरलेले आणि हा चौथा गेट आहे. आणि चौथ्या गेटमध्ये तुम्हाला म्हातारीचा बूट देतील भेटेल तुम्हाला बघायला. हे बघा आपण कमला नेहरू पार्क आणि हे असं आतमध्ये जाऊन पूर्ण गेटच्या चौथ्या गेटने आतमध्ये पहिल्या गेटने शिरायचं आणि चौथ्या गेटने दुसऱ्या गेटला यायचं. आणि हे आतमध्ये गेलं तुम्ही नंतर इथे एंट्री आहे, इथं ते चेक करतात आतमध्ये. मला समोरच म्हातारीचा बूट दिसेल.
आणि हे इथे तुम्हाला काहीतरी वरती जायचं असेल तर फक्त बारा वर्षाच्या मुलांना जाऊ शकतात. राज तू नाही जाऊ शकत, <laughs> लहान तुला आणखी थोडा लहान व्हायला का नाही. बघू शकता खूप छान आहे, म्हणजे लहान पोरांसाठी खूप छान आहे असं म्हातारीचं बूट, तुम्ही बघू शकता. पूर्ण व्हिडिओ दाखवतो. आणि इथे खूप लहान मुलं पण आलेली आहेत, तुम्ही बघू शकता. आणि हे फुल म्हातारीचं बूट आहे बघा असतेच ना. आणि हे समोर मातेचं बूट बघितल्यानंतर समोर तुम्हाला गिरगाव चौपाटीचा व्ह्यू दिसू शकतो आणि खूप छान असा व्ह्यू आहे, म्हणजे दृश्य आहे ते बघू शकता तुम्ही. आणि खूप सुंदर एक झाड ॲक्च्युअली आलं आहे इथे, तर तुम्हाला पूर्ण व्ह्यू एकदम समुद्र वगैरे पण दिसतं. तुम्हाला तुम्हाला दाखवतो, हे बघा, हे बघा पूर्ण आतमध्ये असं म्हणजे व्ह्यूज आहे. आणि हे झाड, एक झाड ना आतमध्ये ॲक्च्युअली ते मालाबार हिल तुम्हाला मग अशी बोललो ना, मालाबार हिल नवीन बनवलं आहे, ते इथं नवीन आहे, खाली आहे. तुम्हाला थांबा दाखवतो, आपण कधीतरी येऊ आणि तुम्हाला प्रॉपर व्हिडिओ दाखवतो इथले. हे बघा, हे मालाबार हिल आहे. इथे येण्यासाठी ना तिकीट काढायला लागतं ॲक्च्युली, आणि त्याचं तिकीट तिकीट पण काही ते ऑनलाईन बुक करायला लागतो आणि प्लस काहीतरी चार्ज आहे आणि त्यासाठी ऑनलाईन बुक केल्यानंतर तुम्ही इथे येऊ शकता. आणि तुम्हाला यायचं असेल आणि आपण एक आणखी कधीतरी एक व्हिडिओ काढूया ती. आणि पुढे बाकी काय नाही, बाकी पुढे आपण बघू की या गाडीमध्ये काय दाखवायला भेटतंय ते. सेल्फी पूर्ण एक जे मालाबार हिल आहे ना, आतून खूप असं म्हणजे सुंदर असं आहे आणि पूर्ण लाकडी काम आहे ना हे, ते लाकडी काम पर्यंत लास्टपर्यंत गेलं आहे. ॲक्च्युली मला इथेच होतं पण तर तिकीट आपल्याला भेटलं नाही आणि इथं ऑनलाईन तिकीट करायला लागतं. ते बघू शकता खूप छान असं आहे. आणि हे खालपर्यंत गेले, म्हणजे जे खालून तुम्हाला दाखवलेलं आहे जंगल जंगल ते पूर्ण असं आहे आणि खूप छान आहे. चला आता आपण पुढे जाऊ. पुढे आपण ह्याच गार्डनचं आधी दर्शन घेऊ. आणखी एक खाली गार्डन आहे, ते तुम्हाला गार्डन दाखवतो. चला तर पुढे व्हिडिओ बघितला तुम्ही ह्या गार्डनची. हे सहावा गेट आहे. पहिल्या गेटमध्ये आपण चढलो त्यासाठी आणि सहावा गेटला म्हातारीचा बूट आहे तिथं आले. आणि ह्या गार्डनमध्ये आणखी तुम्हाला दाखवतो, इथं पूर्ण हिरवगार आहे पावसामुळे एकदम खूप छान. आणि बघू शकता जंगल जंगल पूर्ण असं वाटतं जंगलामध्ये झालं होतं कुठेतरी आणि खूप छान असं आहे बघा. हे पूर्ण खाली मरीन लाईन्सच दिसतं बघा तुम्ही. हे पूर्ण मरीन लाईन्स, नरिमन पॉईंट हे इकडे खाली आहे, बघू शकता खूप सुंदर असं गार्डन आहे. इथून क्लिअर एकदम मरीन लाईन्स की नरिमन पॉईंट हे इकडे पुढे हे नरिमन पॉईंट आहे आणि हे इकडे पूर्ण मरीन लाईन्स आहे. आणि थोडं या साईडला गेलो इकडे झाडं आहे दिसतात, त्या इकडं गिरगाव चौपाटी आहे आणि आपण इकडून चाललो आणि हे पूर्ण मरीन लाईन्स पूर्ण तुम्हाला दिसू शकता. आणि तिकडे पूर्ण टोकाला बघता ना तुम्ही टोक, ते नरिमन पॉईंट आहे तिकडे. आणि हे एक इथे एक आतमध्ये बसण्यासाठी आहे, खूप छान असं. आणि इकडे फोटो काढण्यासाठी पण खूप छान असं आहे. राज सापशिडी खेळ उचलते, सापशिडी खेळ. आणि इथं खूप बसण्यासाठी छान छान असं बनवलं आहे आणि इथं फोटो काढायला पण मस्त आहेत. हे बघा, हे राज. आणि अजून तुम्ही बघू शकता, हे बघा, हे असं आतमध्ये पूर्ण लाकडाचं आहे काम. हां, ते तुम्हाला बोललेलो मग अशी तिथले. हे बघा, हे पूर्ण खालचं आहे, खूप छान असं गार्डन आहे. खाली जायला तर आता आपण हे पूर्ण बघू शकता गार्डन. आणि इकडे इकडे लहान मुलांचं गार्डन आहे, म्हणजे खेळण्याचं सर्व जे गार्डनमध्ये पार्कमध्ये असतं ते तर लहान मुलांचं आहे. आणि आता आपण त्या एक प्रियदर्शन गार्डन आहे तिथे आपण जाऊ खाली. या गार्डनमधून बाहेर पडून आता खाली जाऊन तुम्हाला दाखवतो. म्हणजे तिथं सनसेट आता वाजले साडेपाच आणि इथं बघू जर चांगलं शूट काय भेटलं तर सनसेट वगैरे. तर आपण डायरेक्ट खालच्या गार्डनला कसं जायचं असतं ते तुम्हाला दाखवतो. जिथून आपण वरती चढले त्या ठिकाणावर आपण खाली जायचं ते रस्ता दाखवतो. बघितलं, हे पहिल्या गेटने आपण शिरलेलो. इथं बघू शकता वरती पहिला गेट आहे, हा पहिला गेट आहे. आणि पहिल्या गेटच्या तिथनं डाव्या साईडला गेलो ना तर हा रस्ता आहे, हा रोड आहे जो तुम्हाला मगाशी बोललो प्रियदर्शन गार्डन त्या साईडला जायला. हा एक तर आपण सहाव्या गेटने तिकडे गेलो मातेचं बूट बघायला, आणि हा पहिला गेट इथं होता वरती. आणि त्याच साईडने डाव्या साईडला म्हणजे ही मुतारी आहे इथे बघा, ह्या मुतारी तिथून सरळ सरळ जायचं आहे, याला सरळ सरळ जायचं ना, हा एकदम आपल्या पुढं सरळ सरळ जायचं आहे. मग आपण एक प्रियदर्शन गार्डनला पोचू. तर चला तो प्रियदर्शन गार्डन जाऊन तिथला तुम्हाला व्ह्यू काय आहे ते तुम्हाला दाखवण्यात दाखवतो की हा जसं या ठिकाणी दाखवलं तसं आहे. तर पुढे व्हिडिओ बघित राहा.
समोर समोर आल्यानंतर हा खालून एक गार्डन लागतं, आणखी सॉरी गार्डनचा हा खालचा रोड आहे ना, त्या रोडनी डाव्या हाताला जायचं, आणखी आणखी सरळ सरळ जायचं. दादाला माहिती आहे, दादा आपल्याला दाखवेल. इथून पण सरळ सरळच आहे, इथून आणखी थोडा सरळ सरळ पुढे जायचं आहे.
खाली इथून बघित होतो ना आपण मगाशी.
हां, हे मगाशी वरच्या गार्डनचे आपण बघित बघित गेलो ना, तिकडून सुरुवात केली ते मुलं खेळतात क्रिकेट. आल्यानंतर थोडंसं एक मध्ये रस्ता फुटतो डाव्या हातालाच, सर्व सर्व डाव्या हाताने तुम्ही या. आणि शॉर्टकट रस्ता आहे, त्यामुळे तुम्हाला खाली उतरून आहे. मी ह्या रस्त्याने कधीच नाही आलोय, फर्स्ट टाइम मी आलोय. आणखी एक ज्या साईडने आपण आलो ना त्या साईडने डाव्या साईडला फिरून खाली खाली फक्त खाली खाली उतरून जाऊ शकता तुम्ही. आणि हे दुसराच रस्ता आहे, तर बघू आता कसं रस्ता मला पण माहीत नाही. आणि दादा नेत आहे आपला. जर आणखी एका शॉर्टकटची व्हिडिओ पाहिजे असेल ती पण आपण बनवू. आता ही रस्ता आपण बघू कसे जाते पुढे, ती रोड कुठं बाहेर पडते ते. आणि हे आपल्याला रोड बाहेर पडले <laughs> आणि खूप छान आहे रे, इथं पण मस्त फोटो आले असते. नाही नाही चल छपरी हे. आणि खाली खूप छान असा रोड,
हा बघ इकडे, हा बघ
हे काहीतरी आहे इथं वरती. आणि मी ह्या रोडमधनं फर्स्ट टाइम येत आहे.
तो तो झाड बघ कसा हे केले बनवलं कसा हे कपडे धुवायला ना गावसारखं आहे ते कपडे धुतात.
चला पुढे बघू आता. हे इथं पाणी बी नाही बघ. हां, हे आणखी खाली खाली जायचं आहे. आपण आता ह्या रस्त्याने खाली खाली उतरत आलो आहोत. आणि तुम्हाला जे दुसरा रस्ता बोलवलो ते दुसरा रस्ता इकडून येतो आणि हे ह्यासाठी येतो, एक ह्यासाठी रोड येतो. आणि हे खाली ग्राउंड आपला गार्डन आहे. तर तुम्हाला गार्डनची तर आपण बाहेर पडू, बाहेर पडू म्हणजे मेन रोडला येऊ. गार्डन असं वरती सर, आणि तुम्हाला समोरच येतं गार्डन. तुम्ही टॅक्सी करून पण येऊ शकता, कोणा या खालच्या गार्डनला यायचं, वरच्या गार्डनला पण कोणी बोलून तुम्ही इथं येऊ शकता. आणि इथं तुम्ही जर बोललं प्रियदर्शन गार्डन तर हमखास तुम्हाला साठ सत्तर रुपयामध्ये इथं पोचवील तो टॅक्सीवाला. हां, हे समोरचं गार्डन आहे. हां, हे प्रियदर्शन गार्डन आहे. तर आता आपण गार्डनमध्ये जाऊ. त्यासाठी ना रस्त्याने आपण आलो. बघू शकता. आणि आता थोडंसं पाऊस आला त्याच्यामुळं इकडे पुढं आपला हे आहे समुद्र आहे. आणि ह्यासाठी पूर्ण एक राऊंड बनवून तुम्हाला दाखवतो की गार्डन कसं आहे ते.
मध्ये मध्ये
आणि खूप मोठं गार्डन आहे. जे वरती होतं गार्डन ना ते त्याचे दोन भाग होते आणि ह्याचा एकच भाग आहे आणि खूप असं मोठंसं आहे.
पाऊस झाला पाहिजे. आ वा
मस्त असं गार्डन आहे, पूर्ण ग्रीन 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 आणि हिरवं गाल गार, खूप छान आहे.
झालं.
आणि सनसेट आता होईल थोडं वेळात, सूर्यास्त.
सूर्यास्त सहा वाजून एकोणपन्नास मिनिटांनी होईल.
अरे हा.
पहिला असं पंचांग सांगायचं रे मराठी शाळेमध्ये.
कसं कसं आजचा दिनविशेष, सूर्य सूर्य उदय, पहिला पहिला सूर्य उदय, सूर्योदय दिनविशेष, हा नंतर रात रासला सूर्यास्त.
नाही, आज आज पहिला सूर्योदय, पहिला सूर्योदय नंतर सूर्यास्त.
ते का सांगायचं पण कुणाला काय फरक होता?
भाई ते आठवणी एक जरा.
जुन्या आठवणी, शाळेतल्या जुन्या आठवणी सांगते राज. तुम्ही तर अजून शाळेतच असलाय, आता असं बारावी झाली त्याची आणि आलाय मुंबईला.
हो, जसं काय आम्ही शाळा शिकलो ना.
मग तेच मला आता अजून पण शाळेत कॉलेजमध्येच आहे बोलला, आता बारावी जाऊन आलाय, होऊन आलाय.
काय
मला आता मे आपल्या गणपतीमध्ये बक्षीस भेटेल ना तुला?
हम्म बक्षीस ना. अरे हो, गणपतीमध्ये आम्हाला
भाई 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 गावाच्या आठवणी आहेत काय त्या, त्याला समजले नसतील, आम्हाला माहिती आहेत. आणि खूप छान असं गार्डन आहे. आज कसं वाटतं गार्डन?
सो ब्युटिफुल.
ए ए ए मराठीचं बोलायचं.
हो हो.
खूप छान असं हिरवंगार गार्डन आहे. त्या साईडला तुम्हाला थोडं दाखवतो, पुढे एकदम समुद्र आहे, एकदम मस्त दिसतो. तसं हे दृश्य बघून घ्या. नंतर ते छोट्या मुलांचं गार्डन आहे, किड झोन म्हणून, ते बघू शकता, खूप छान असं गार्डन आहे. I love P D P लिहिलं तिथं. हे तुम्ही बघू शकता, हे ह्या साईडला काही नवीन आणखी काही ते होत आहे आणि त्या साईडला समुद्र आहे. ते तुम्हाला मग स्टार्टिंगला बोललो, त्या साईडला पूर्ण असं गार्डन टाईप आहे. आणि हे बघा, हे काहीतरी तिथं नवीन होतं. तिकडे हायवे रोड तर आहेच, मी खूप आधी आलो तेव्हा काम चालू होतं ना, पण आता हे तुम्हाला बघू शकता खूप छान असं आहे आणि खूप छान असं गार्डन बनवलेलं आहे, मस्त बनवलं आहे. आणि बाकी काय नाही, मस्त इथे येऊन आठवणी पाहिजे जुन्या आणि खूप मस्त. आम्ही पहिले वैभव आम्ही होतो, मित्र वगैरे होते, खूप जुने जुने आठवण येते त्या गार्डनच्या, प्रियदर्शन गार्डन. आणि खूप छान वाटतं या, खूप दिवसानंतर आपण आलो त्या साईडला.
सुंदरसं गार्डन आणि हे पाटी किती मैदान आहे, रनिंगचं आणि फुटबॉलचं मैदान आहे.
रातचा मित्र आहे मित्र.
आणि तुम्ही बघू शकता. आणि इथं पुढे पुढे आणखी सनसेट बघा तुम्ही, सूर्यास्त एकदम भारी असा. खूप फॅमिली आणि म्हणजे फॅमिली कपल स्पॉट बोलू शकता, खूप छान आहे. पिकनिकसाठी पण छोटी तुम्ही येऊ शकता, आतमध्ये बसू शकता पिकनिकसाठी. आणि ॲक्च्युली हे संध्याकाळी संध्याकाळी ॲक्च्युली चार साडेचारला ओपन होतो, म्हणजे तीन साडेतीनला असा. सकाळी काय ते टायमिंग आहे, पण संध्याकाळी लेट होतो म्हणून आम्ही पण थोडं लेट होतो. तुम्हाला या संध्याकाळी या तुम्ही, बरोबर ना?
संध्याकाळी या.
तुम्ही बघू शकता खूप छान असं व्ह्यूज आहे. हा, तर आता आपण बघू शकता पूर्ण म्हणजे गार्डन फिरून लास्ट साईडला आपण आलो आहोत. आणि हे इथं गार्डन एंड होतं आणि तुम्ही बघू शकता इथनं व्ह्यू बघू शकता. आता कमीत कमी किती वाजलेत रे? आ, सहा वाजले, सात वाजले, सहा वाजलेत. आणि बघू शकता व्ह्यू एकदम सनसाईड आणि तर एकदम खूप छान असं वातावरण आहे. आणि एकदम कसं फॅमिली आणि कपल लोक पण खूप येतात चांगला. आणि संध्याकाळच्या वेळी साडेचार तीनला काय ते ओपन होतं, तीन साडेतीनला. हा बघू शकता खूप छान असं गार्डन आहे. आणि बाकी काय नाही बघा, एकदम छान असं वाटतंय, खूप छान असं गार्डन. बाकी काय बोलू शकत नाही. बाकी तुम्हाला बघू आता आणखी काय गार्डन तिथंच खाली येत होतो, वरती जात होता ना, ते आपल्या मोर दिसला ना, तसंच मोर परत आता दिसलाय, बघू शकता. हे होय राज. हा, तर तुम्हाला बस एवढीच व्हिडिओ होती. आता आम्ही गार्डनवरून खाली येत होतो आणि परत आपण जे जाताना आपल्याला मोर दिसलं ते आता येताना पण मोर होतं, तेच होतं का माहीत नाही, पण एकदम जवळून आणि मुंबई ठिकाणी असं मोर बघण्यासारखं म्हणजे दिसलं म्हणजे खूप ही आहे गोष्ट. गावाच्या ठिकाणी पण आपल्या मोर दिसत नाही, पण मुंबई ठिकाणी मोर दिसलं आणि खूप छान असं वाटलं. राज, गावा ठिकाणी पण मोर एकदम म्हणजे किंचित दिसतं, कधीतरी दिसतं. तर आता आम्ही घरी जातो, खाली उतरत आहोत. बस व्हिडिओ एवढीच होती. जर तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल आणि नक्की एकच बोलेन की नक्की या गार्डनला भेट द्या, खूप छान असं गार्डन आहे. आणि यायचं असेल तर मी सांगेन की दुपारी निघ या तीन चारला, कारण सकाळी ते गार्डन बंद असतं, कारण ती बाराच्या नंतर बंद होतं, म्हणून दुपारच्या तीन चारला असं ओपन होतं ते. बाकी काय नाही, व्हिडिओ आवडले असेल तर नक्की लाईक शेअर सबस्क्राईब करा. माहीत नाही व्हिडिओ कशी झाली ती, माझ्या पद्धतीने तुम्हाला दाखवायचा प्रयत्न केला मी आपलं गार्डन. ॲक्च्युली दोन गार्डन होतं, मी पहिल्यापासून तीन तीन गार्डन होतं, पण खूप छान असं गार्डन होतं. आणि मी खूप आधी गेलो आहेच. जर तुम्हाला कधी यायचं असेल तर या, शॉर्ट क्लिप जसं तुम्हाला दाखवलं आहे, नाही समजलं तर कुणाकडून तुम्ही विचारून येऊ शकता. बाकी काय नाही, बाकी जर व्हिडिओ आवडले असेल तर नक्की लाईक शेअर सबस्क्राईब करा चॅनलला. नेक्स्ट व्हिडिओमध्ये लवकर भेटून. Tata bye bye, take care.